आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज.
रुद्र पशुपती श्री एकशे आठ शिवाचार्य कोळेकर महाराज महानिर्वाण. म्हसवड प्रतिनिधी. कोळे मठाचे शिवाचार्य तिसावे पीठाधीश श्री गुरुमूर्ती निर्वाण रुद्र पशुपती श्री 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 एकशे आठ शिवाचार्य कोळेकर महाराज यांचे आज कोल्हापूर येथे उपचार असतानाच महानिर्वाण झाले. मागील काही दिवसांपासून ते आजारी होते. मिरज येथे उपचार करून पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे दाखल करण्यात आले होते. दरम्यान त्यांना शिवाज्ञा झाली. रुद्र पशुपती श्री एकशे आठ शिवाचार्य राजेंद्र स्वामी कोळेकर महाराज यांचे काशी येथील बनारस हिंदू विद्यापीठात उच्च शिक्षण झाले होते. काशी मठाचे पंचाचार्य डॉक्टर चंद्रशेखर पंचाचार्य यांच्याकडून वीरशैव तत्वज्ञान अभ्यास केला होता. त्यांनी तत्वज्ञान या विषयात विशारद पदवी प्राप्त केली आहे. वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी त्यांनी शिवाचार्य दीक्षा घेतली होती. महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील विविध भागात सुमारे एकशे पन्नास लिंगायत मठ त्यांचे अधिपत्याखाली आहेत. वीरशैव लिंगायत धर्माचा प्रसार व प्रचार करण्यासाठी आयुष्यभर परिश्रम घेतले होते. दरवर्षी कोळे ते शिखर शिंगणापूर पायी दिंडीचा प्रारंभ केला होता. अकरा अग्निहोम अनुष्ठान निराहार राहून केले होते. पहिला अग्निहोम रेवणसिद्ध येथे प्रारंभ केला होता. महाराष्ट्र कर्नाटक राज्यात लिंगायत धर्माचा प्रसार करून हजारो प्रवचने दिली आहेत. अत्यंत अभ्यासपूर्ण विचार विवेचन करून भक्तांना धर्मरत करण्यासाठी त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत धर्म कार्य केले. त्यांच्या निर्वाणाचे वृत्त समजताच म्हसवड शहरातील लिंगायत समाजातील व्यापारी यांनी व्यापारी पेठ बंद करून शोक व्यक्त केला. महाराष्ट्र कर्नाटक राज्यात महाराजांचे लाखो शिष्य धर्मरत आहेत. अंत्यदर्शन आज कोळे येथे होणार आहे. कोळे येथे उद्या त्यांचा अंत्यसंस्कार विधी होणार आहे.